कुठे आहेत मराठीचे कैवारी? नव्या शैक्षणिक धोरणाच्या निमित्तानं दक्षिणेतील राजकारणात आधार निर्माण करू इच्छिणाऱ्या भारतीय जनता पक्षाला कडाडून विरोध करत तामिळनाडूतील राजकीय पक्षांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. भाषिक, प्रादेशिक अस्मिता आणि त्यावर उभे राहिलेले राजकारण हा त्याचा गाभा. मराठी भाषिक आणि तिचे कैवारी या मुद्द्यावर नेमके आहेत तरी कुठे? हिंदी भाषा आमच्या तामिळीला गिळणारी आहे, हा आमच्या अस्तित्वावरच घाला आहे, ती आम्हाला नकोच, अशी स्पष्ट भूमिका घेत तामिळनाडूत मुख्यमंत्री द्रमुकचे नेते एम. के. स्टॅलिन यांनी केंद्र सरकारविरोधात भाषेच्या पातळीवर संघर्षाची भूमिका घेतली आहे. तमिळ रक्षणासाठी दक्षिणेतील हे पक्ष सरसावले असताना मराठीबद्दलची चर्चा होणे साहजिकच आहे. मुंबईत परप्रांतीयांकडून मराठी माणसावर होणारे हल्ले, महाराष्ट्रातल्या महानगरे तसंच नगरात लाखोंच्या संख्येने होणारे स्थलांतर, मराठी भाषेबद्दलची मराठी माणसांचीच अनास्था, सरकार दरबारी असणारा भाषास गांभीर्याचा आणि राजकीय इच्छाशक्तीचा अभाव, भाषेची जबाबदारी असणाऱ्या संस्थांकडून दाखवली जाणारी अनास्था अशा पार्श्वभूमीवर मराठीचे वांगे होण्याची वेळ आली आहे. तामिळनाडूत भाषिक संघर्ष पुन्हा पेटवला जात आहे. हिंदीला विरोध करून देशाच्या राष्ट्रीय प्रवाहात येण्यास नकार दिला जात आहे. यामागं तोंडावर असलेल्या विधानसभा निवडणुका हे एक कारण आहेच. प्रादेशिक राजकारणावर ताबा मिळवू पाहणाऱ्या भारतीय जनता पक्षाला आत्तापासूनच रोखण्याची रणनीती दक्षिणेतील राजकीय पक्षांनी आखल्यानं हा भाषावाद आणखीनच उफाळणार. केंद्र सरकारच्या नव्या शैक्षणिक धोरणातील शिक्षण मातृभाषा इंग्रजी आणि हिंदी भाषेतून देण्याचे त्रिभाषा सूत्र मुख्यमंत्री एम. के. स्टॅलिन यांना त्यांच्या राज्यासाठी नकोय. 1968 पासून शिक्षणात येथे हिंदीला अजिबात थारा नाही. केवळ तामिळ आणि इंग्रजीतूनच शिकण्याचा पर्याय त्यांनी स्वीकारलाय. महाराष्ट्रानं केंद्राचे त्रिभाषा धोरण स्वीकारले असले तरी प्रश्न उरतो तो भाषिक अस्मितेचा. मराठी माणूस वैश्विक होत आहे आणि सर्व भाषा परंपरांना सामावून घेताना मराठी भाषा मात्र आक्रस्ते आहे. मराठी माणूसच हद्दपार होत असताना मराठी भाषेचे काय, हा प्रश्न या स्थित्यंतरात प्रकर्षाने पुढे येतोय. येथे मराठीची गळचेपीच होताना दिसते. मुंबई त्याचे महत्त्वाचे उदाहरण ठरावे. पाठोपाठ नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुण्याचा काही भाग हिंदीच्या प्रभावाखाली कधीच आलाय.
डझनावर प्रादेशिक भाषा नष्ट केल्या. हे स्टॅलिन यांचं वक्तव्य वादग्रस्त असलं तरी त्यामागील कटू वास्तवाचा शोध कोण घेणार? मराठी अस्तित्वाच्या बाबतीत हा धोका संभवत नाही काय? गेल्याच महिन्यात दरवर्षीप्रमाणे मराठी भाषा दिन साजरा झाला. त्याला दिल्लीत झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांच्या बाणेदार तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मराठीचे गोडवे गाणाऱ्या सर्वस्पर्शी भाषणाची पार्श्वभूमी होतीच. दिल्लीचे तख्त राखणारा आणि अटकेपार झेंडे फडकवणारा मराठी माणूस आज मात्र केविलवाणा झालाय. मराठीचे काय होणार, मातृभाषेचे भविष्य काय या चिंतेत तो असणं भूषणावह नक्कीच नाही. केंद्राचे त्रिभाषा सूत्र केवळ नवीन शैक्षणिक धोरणापुरतेच मर्यादित नाही, तर ते व्यवहारातही, विशेषतः प्रशासकीय कारभारातही पाळले जाणे, केंद्र आणि राज्य सरकारातील विविध उपक्रमात व्यवहारात अंमलात आणणे अपेक्षित आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या कार्यालयात अलीकडेच घडलेला प्रकार या पार्श्वभूमीवर नोंद घ्यायला लावणारा आहे. आयुर्विमा कागदपत्रकांवर मराठीच्या जागेवर गुजराती भाषेचा पर्याय दिला गेला. गुजरातीची आडमागून आणि हेतुपूर्वक प्रतिष्ठापना केल्याचा हा प्रकार गंभीर आहे. मुंबईवर लाडक्या गुजराती बहिणीचे प्राबल्य वाढत असताना ते कसे वाढते आहे याचा हा आणखी एक ताजा ताजा पुरावा. मराठीचा असा सार्वजनिकरित्या आणि अधिकृतरित्या अधिक्षेप करण्याचे बळावत चाललेली मानसिकता राज्याच्या आणि मराठीच्या हिताची नक्कीच नाही. मराठीच्या नावानं सतत राजकारणात भोंगे वाजवणारे नेते आणि संघटना यांनी दखल घ्यावी असा हा मुद्दा. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा स्वागतार्ह आणि बराचसा आश्वासक निर्णय केंद्र सरकारने 6 महिन्यापूर्वी घेतला खरा, मात्र पुढं काय? घोषणा करताना मराठीचे अभिजातपण राखण्यासाठी किंवा ती समृद्ध करण्यासाठी केंद्र सरकार नेमके काय करणार याबद्दलची स्पष्टता आजही नाही. महाराष्ट्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात मराठी भाषा विकासासाठी 225 कोटींची तरतूद करत दिलासा दिला तरी त्याबद्दलची रूपरेषा स्पष्ट नाही. हे अभिजातपण केवळ सरकारी उपचारांपुरते राहू नये इतकेच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सत्रात मराठीचे गोडवे गाताना मराठीची भक्ती, शक्ती आणि युक्ती असा तिहेरी उल्लेख केला होता. त्यासाठी आता केंद्रानंच शक्ती देण्याची वेळ आली आहे. कारण महाराष्ट्रातील मराठीचे वास्तव विदारक म्हणता येणार नाही, मात्र निराशाजनक मात्र आहेच.
आर्थिक आणि सामाजिक कारणातून हिंदी भाषिकांनी राज्यात अनेक ठिकाणी पाय रोवला आहे. भांडवलाच्या बळावर जल आणि जमिनीत वाटेकरी झालेला हा परप्रांतीय मराठी माणसाला हद्दपार करताना दिसतोय. मराठी माणूसच असा बाहेर फेकला गेला का त्याच्या भाषेचं काय, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. बिहार आणि उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यातून हिंदी भाषिकांचे लोंढे वर्षानुवर्ष पोटासाठी महाराष्ट्रात स्थिरावले आहेत. केवळ मुंबईतच नव्हे तर ग्रामीण भागातही, छोटी शहरं आणि तालुक्यांच्या ठिकाणीही तोंडावळा त्यामुळेच बदलताना दिसतोय. या भाषिक आक्रमणाच्या सामाजिक परिणामांची दखल कोण घेणार? पोटासाठी धावणाऱ्या या माणसांचे अनिर्बंध लोंढे रोखता येणार नसले तरी त्याचा मराठीवर कोणता आणि कसा परिणाम झाला याचा शोध घ्यावाच लागेल. त्यातून मराठीच्या संवर्धनाची अधोरेखित होणारी गरज दुर्लक्षित करता येणार नाही. ती करण्याचा करंटेपणा मराठीच्या हितरक्षणकर्त्यांनी न केलेला बरा. मराठीचा जीव गुदमरतो आहे. तिला मोकळे अवकाश देण्याची जबाबदारी आहे ती मराठी राज्यकर्ते, मराठी भाषेचे हितचिंतक, कार्यकर्ते, संवाहक आणि मराठी भाषकांचीच. तामिळनाडूच्या राजकारणाच्या भाषापटलावर हे वास्तव अधिकपणे ठळकपणे उठून दिसते. मराठी भाषेचे कैवारी मात्र आहेत कुठे?